ये देखिए ए.
वो गाजर देखिए, उधर उधर एक डाल दो, वो आ जाएगा.
हाँ?
दूसरे जाएगा वो.
कितना डेंजर है यार.
डाल दो, वो अंदर आ जाएगा.
हाँ.
अंदर जाएगा.
आप जाओ वहाँ पे थोड़ा सा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. बघा, मी आज तुम्हाला नवीन ठिकाणी घेऊन जात आहे. या गाया आहेत ना, या गायी, किती गायी आहेत या? तर तुम्हाला काय वाटत आहे की 100, 200, 400, 500? नाही, या सगळ्या आहेत 1000च्या वरती गाया. कारण आणि हे तुम्हाला वाटत असेल ना, या गाया, इतक्या गाया नेमक्या आहेत तरी कुठे? तर या गायी आहेत सगळ्या जालन्यामध्ये. गुरु गणेश मलजी महाराज साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त ज्यावेळेस आम्ही गेलो होतो दर्शन करण्यासाठी, त्यावेळेस आम्ही आलो तिथे शेजारी गोशालेमध्ये. तर Goshala आहे इथे, भव्य दिव्य अशी Goshala आहे, जिथे 2,500 ते 3,000 गायी ह्या इथे व्यवस्थितपणाने राहतात. त्यांचं संगोपन केलं जातं, यांच्याकडे लक्ष दिलं जातं. ह्यांचं पूर्ण म्हणजे अतिशय असे उत्कृष्ट पद्धतीने ह्या गायींची देखभाल केली जाते असं म्हणलं तरी चालेल. आणि इतक्या गायी सांभाळणं किती अवघड असेल हे तुम्हाला माहीतच आहे. या गायी, या पहा, ह्या गायी एवढ्या शिस्तबद्ध कशा चालल्या आहेत. आम्ही ज्यावेळेस हा नजारा पाहिला त्यावेळेस आम्हाला आमच्या डोळ्यांवर असा विश्वास बसत नव्हता की नेमकं आम्ही आलोय कुठे आणि हा नजारा, एवढा भव्य दिव्य नजारा आम्ही पाहतोय, किती अलौकिक वाटत असेल. तुम्ही पहा की अचानक ह्या गायींना ज्यावेळेस सोडलं तर त्या गायी सगळ्या एवढ्या पळत पळत अशा बाहेर आल्या आणि एकामागे एक 1000 गायींचा असा समूह इतक्या फास्टपणे पळत बाहेर आल्या आणि त्या बघा आपल्या निवांत अशा फिरत बसल्या. हा नजारा पाहायचा असेल तर तुम्ही नक्की नक्की जालन्यामध्ये या आणि तुम्ही तिथे गोशालेमध्ये या की ह्या गायी पहा. ज्यावेळेस हे कोंडवाड्यामधून सोडतात गायी, त्यावेळेस ह्या गायी ज्या स्पीडने बाहेर येतात आणि निवांत मग आपल्या आपल्या अशा फिरतात. आणि नंतर नंतर आम्ही पाहिलं की कोणीतरी एक शिट्टी वाजवली आणि ह्या गायी सगळ्या आपापल्या जागेवर जाऊन उभ्या राहिल्या. म्हणजे हा नजारा किती भव्य दिव्य असेल हे मी शब्दातच नाही सांगू शकत. तुम्हाला जर पाहिजे म्हणजे पाहायचं असेल तर तुम्ही नक्की जालन्यामध्ये या आणि पहा की इतक्या गायी कशा पाळल्या, म्हणजे कशा पाळायच्या किंवा या गायींचं संगोपन कसं आहे, इतक्या शिस्तबद्ध गायी कशा आहेत आणि ह्या सगळ्या गायींना कळतं आपण काय बोलतो ते. तर म्हणजे असं पाहण्यासाठी पण मी म्हणते ना नशीब लागतं. एवढ्या साऱ्या गायींमध्ये त्या कशा हिंडतात फिरतात, शिट्टी वाजली की म्हणजे त्यांना माहिती आहे की आत्ता कोणी शिट्टी वाजवली किंवा त्यांना सांगितलेलं आहे कोणी की आपापल्या जागेवर जाऊन उभं राहा, तर त्या अतिशय शिस्तबद्धपणाने आपापल्या जागेवर जाऊन उभ्या राहतात. आणि तुम्हाला अजून एक विशेष सांगते, या गायींमध्ये आहे एक कामधेनू गाय, जी गाय आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करते असं म्हणलं जातं आणि ती रिअलिटी आहे. ही कामधेनू गाय ह्या सगळ्या गायांमध्ये फिरत असते. त्या गायीच्या दर्शन करण्यासाठी जालन्यामध्ये खूप गर्दी जमते आणि ती गाय आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करते. आपल्याला जर कधी नजर लागली असं वाटत असेल तर त्या गाईचं म्हणजे शेपटी असते ती आपल्या डोक्यावरून उतरवली जाते आणि आपली नजर पूर्ण लगेच निघून जाते, अशी मान्यता आहे. मान्यता म्हणजे असं खूप जणांचा भरोसा आहे आणि ते खरंही असेल, कारण कामधेनू गाईचं महत्त्व हे प्रत्येकाला माहीत आहे की कामधेनू गाईचं दर्शन केल्यानंतर किती लाभ होतो ते. आता आम्ही आमच्या डोळ्यांनी हा नजारा पाहिला, अद्भुत, एकदम अद्भुत वाटलं आम्हाला, अद्भुत. ज्यांना कुणाला हा नजारा पाहायचा आहे किंवा गायींसाठी काही देणगी द्यायची, आपल्याला वाटतं ना आपण गायींसाठी काहीतरी करावं, तर जालन्याची Goshala खूप बेस्ट आहे, बेस्ट. आणि एकदा तरी आपण जायला पाहिजे अशी Goshala पाहण्यासाठी. तर मी म्हणेल की आवर्जून जा, jalana प्रत्येकाला असं जाण्यासारखं ठिकाण आहे, पाहण्यासारखं ठिकाण आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी जालन्यामध्ये एक भेट द्या आणि पहा, तिथे समाधीचं दर्शनही घ्या आणि गोशालासुद्धा पहा. असंख्य कलरच्या असंख्य गायी पाहायला भेटतील आणि त्या अद्भुत आहे.
तर किती वर्षापासून तुम्ही इथे?
आता आमची इथं चौथी पिढी आहे सध्या इथं.
अरे बापरे!
हा.
तर या सगळ्या किती गायी आहेत?
टोटल आपल्या 1000 गाय आहे.
अच्छा.
हा, आणि सिलेक्टेड गाय 60 आपल्या दुधाच्या गाई आहे.
हा.
त्यांचं सकाळ ते संध्याकाळ नाही म्हणलं तर आपलं 150 ते 200 लिटर पर डे दूध निघतं आपलं त्यांचं.
अच्छा, 150-200.
हा, आणि 50 रुपये लिटरनी आपण जागी सेल करतो.
हा.
गिराईक येऊन जागी घेऊन चालल्या जातात.
अच्छा.
हा.
मग एवढ्या गायींची सेवा करणं होतं का हो? कारण एक दोन नाही, ते 3000 गायी आहेत.
ती आपल्या इथं टोटल आता 1000 गाय आहे आणि इथूनच आपली ही संस्था आहे, याच्या इथून तर 5 किलोमीटर आहे.
हा. अच्छा.
तिथं 2-2.5 हजार गाई आपल्या.
म्हणजे इथून जवळ आहे का ते आपलं?
हा, इथून 5 किलोमीटर आहे नांदेड हवेला आपलं, आणि तिथं 2 ते 2.5 हजार गाई आहे तिथं.
हा.
हो.
एवढ्यांचं मेंटेन करणं किती अवघड आहे.
आपल्याला नाही म्हणलं तिथं आमचे 20 वर्कर मध्ये आम्ही पुरा हँडल करून घेतो इथं.
अच्छा.
हो.
आता ज्या त्या गायी अशा तुम्ही बाहेर आल्या सगळ्या, मग त्या गायी अशा बरोबर आपल्या जागेवर जाते तसं आम्हाला दिसलं तर बरोबर.
हा हा. आता हे कुठं पण फिरतात आता, ज्यांची जागा आहे साखळीवर आहे बरोबर, ती गाय तिथंच चालल्या जाते.
हा.
कुठं पण फिरू द्या, ती तिथंच चालल्या जाते.
म्हणजे त्या गायी जेवढ्या सोडलेल्या आहेत त्या बरोबर त्या जागेवर जाणार.
म्हणजे त्यांना त्यांना सवय लागलेली बरोबर तिथं जायची समजा, असं आहे.
आणि एवढ्या किती छान आहेत सगळ्या अशा पटपट, म्हणजे कुणाच्या अंगावर जात.
छान आहे. आणि आमचं जे रुटीन राहतं सकाळी 6 वाजल्यापासून तर संध्याकाळी लोक 7 वाजेपर्यंत.
अच्छा.
उठणं वगैरे, दूध वगैरे काढणं वगैरे राहतं 7-8 वाजेपर्यंत. मग सकाळी मॉर्निंगला त्यांना नाश्ता वगैरे राहतो. नाश्ता वगैरे झालं तर 10 वाजता आपले पुऱ्या गाई वगैरे प्ले ग्राउंड आहे खाली, तिकडे सोडून टाकतात. मग इकडलं पुरं क्लिनिंग वगैरे करून घेतात. मग पुऱ्या या 4:30 वाजता गाई येऊन जातात आणि मग तेच दूध वगैरे चालू राहतं.
और
ते असं आमचं पर डेचं राहतं आमचं. हो.
पण खूपच भारी आहे, कारण एवढं स्वच्छता पण इथे खूप आहे, एवढं गाई स्वच्छता.
स्वच्छता आम्ही म्हणजे दिवसभर आम्ही ते त्याची काळजी घेत राहतो की कुठं आम्हाला काही दखल नको, कोणत्या गोष्टीची हे नको.
पण एवढ्या सगळ्या गायी हँडल करणं खूप अवघड आहे. आणि त्या सगळ्या एकदम अशा बाहेर आल्या आणि एवढ्या स्पीडने पळत आल्या की त्यांना जसं जसं खेळायचंय आणि बरोबर त्या जागेवर जाऊन थांबल्या. हे खूप आश्चर्यासारखं आहे, कारण त्यांना असं माहिती की गायी आपापल्या जागेवर कसं जातात किंवा काय, म्हणजे गायीचं जे आम्ही आता दृश्य पाहिलंय ते जर पाहायचं असेल तर जालन्याला येऊन पहा. खूप भारी आहे बाबू.
हे,
मी तर घाबरते कारण ती मला ओळखत नाही लवकर.
हे, जाय.
पण छान वाटलं इथे, कारण एवढं म्हणजे मी आहे ना हे सगळं असं दृश्य पहिल्यांदा पाहिलं की एवढ्या अफाट गाई सगळ्या तिकडनं अशा पळत आल्या, तिथे खेळत आहेत आणि नंतर त्याबरोबर आपापल्या जागेवर जाऊन बसणार. तर आम्हाला खूप कौतुक वाटलं आणि आमच्या युट्यूबच्या माध्यमातून हे आता मी सगळ्यांना सांगेल की गायींचं असं देखभाल कशी करायची किंवा एवढ्या गायी एक सोबत पाहिजे असेल तर जालन्याला नक्की भेट द्या, कारण सगळ्यात मोठं वाटतं इथे गाई.
आपल्या मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठी Goshala आहे.
मराठवाड्यातली सगळ्यात मोठी Goshala जालन्यामध्ये आहे. सगळ्यांनी इथे भेट द्या आणि पहा की किती छान वातावरण. धन्यवाद.
वो गाजर देखिए, उधर उधर एक डाल दो, वो आ जाएगा, दूसरे जाएगा उधर.
हाँ, कितना डेंजर है आप.
एक उधर अंदर डाल दो, वो अंदर आ जाएगा, अंदर जाएगा.
हाँ, आप जाओ वहां पे थोड़ा सा. ऐ, उधर से जाओ ना आप, मैं आपका वीडियो निकालती हूँ, उधर से जाओ. हे पहा इथे.